मदर्स डे का साजरा केला जातो? जगभरात मदर्स डे साजरा केला जातो, पण त्यामागे काय कारण आहे, कोणी पहिल्यांदा आणि कुठे मदर्स डे साजरा झाला हे आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. का साजरा केला जातो मदर्स डे? जाणून घ्या या दिवसाचे महत्त्व आणि इतिहास. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी जगभरात मातृदिन म्हणजेच मदर्स डे साजरा केला जातो. यंदा 12 मे या दिवशी मदर्स डे साजरा केला जाणार आहे. पण मातृदिनाला सुरुवात कशी झाली तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊया या दिवसामागचा इतिहास आणि या दिवसाचे महत्त्व. देव प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही म्हणून त्याने आईची निर्मिती केली. जगातील प्रत्येक सजीवाला जन्म देणारी त्याची जननी म्हणजे आई असते. आई या दोन अक्षरी शब्दात प्रेम, वात्सल्य, माया, ममता, शिस्त असे अनेक भाव दडलेले असतात. आपल्या मुलांचे अपराध पोटात घेणारी, संकटाच्या वेळी त्यांना साथ देणारी आणि प्रसंगी धीर देत कुशीत घेणारी, आपल्या चिमुकल्यांच्या प्रगतीसाठी झटणारी आई साक्षात देवाचे एक रूप असते असे म्हटले जाते आणि ते खरंच आहे. इतर वेळी आईला आपल्या आयुष्यात गृहीत धरून असतो. तिची वेगळी दखल घ्यावीशी आपल्याला वाटत नाही, पण ठेच लागल्यावरही पहिल्यांदा आईचीच आठवण येते. पण काहीही असले तरी आईबद्दल भरभरून बोलले जाते ते म्हणजे फक्त मातृदिनी. जगभरात मदर्स डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. काही देश वेगवेगळ्या तारखांना हा दिवस साजरा करतात, पण भारत, अमेरिका म्हणजेच US, Canada, Australia आणि न्यूझीलंडसह काही देशांमध्ये मे महिन्याचा दुसरा रविवार मातृदिन म्हणजेच मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. ही परंपरा सुमारे 112 वर्षापासून सुरू आहे. पण आज आम्ही तुम्हाला या दिवसाबद्दल काही खास गोष्टी सांगणार आहोत.
या दिवसाची सुरुवात कशी झाली? हा दिवस आईला समर्पित करण्यामागचा नेमका उद्देश काय, जाणून घेऊया या खालच्या व्हिडिओमध्ये. हा आहे मदर्स डेचा इतिहास. मदर्स डे चा इतिहासाचा संबंध ग्रीस देशाशी आहे, ज्याला युनान असेही म्हणतात. प्राचीन काळात ग्रीक आणि रोमन लोक रिया आणि सायबेले या मातृदेवतांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रमांचे आयोजन करत होते. मात्र याबाबत फारशी माहिती उपलब्ध नाही. पण आधुनिक काळात म्हणजेच 20व्या शतकात अमेरिकेत पहिल्यांदा मदर्स डे साजरा केला गेल्याचा इतिहास सांगितला जातो. मातृदिनाची सुरुवात अमेरिकेत झाली. ॲक्टिव्हिस्ट ॲना जार्विस यांनी पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. आईचे अथक परिश्रम, तिचे बलिदान आणि समाजसेवेतील तिची भूमिका यामुळे त्यांना खूप प्रेरणा मिळाली. ॲना जार्विस यांचे त्यांच्या आईवर खूप प्रेम होते. पण जेव्हा आईचे निधन झाले तेव्हा आईबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी मदर्स डेची सुरुवात केली. कालांतराने इतर अनेक देशांमध्ये हा दिवस साजरा करायला सुरुवात झाली. मेच्या दुसऱ्या रविवारीच का साजरा करतात मदर्स डे? 9 मे 1914 रोजी अमेरिकेचे तत्कालीन 28वे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी एक कायदा पास केला, ज्यामध्ये लिहिले होते की मेच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जाईल. यानंतर अमेरिकेसह इतर देशांमध्येही हा दिवस साजरा केला जाऊ लागला. 1908मध्ये अमेरिकन काँग्रेसने मदर्स डेला अधिकृत सुट्टी देण्याचा प्रस्ताव नाकारला. पण ॲना जार्विस यांच्या प्रयत्नामुळे 1911पर्यंत अमेरिकेतील अनेक राज्यांनी या दिनानिमित्त सुट्टी जाहीर केली. त्यापैकी काहींनी अधिकृतपणे मदर्स डेला स्थानिक सुट्टी म्हणून मान्यता दिली. या दिवसाचे महत्त्व काय?
मदर्स डे हा एक विशेष दिवस आहे जो आपल्या आईबद्दल प्रेम, कौतुक दर्शविण्यासाठी समर्पित आहे. आपल्या मुलांचे संगोपन करणाऱ्या माता, कुटुंब आणि समाजासाठी त्याग आणि समर्पण करणाऱ्या मातांच्या सन्मानासाठी हा दिवस साजरा केला जातो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.